विठ्ठल केसरी दोन हजार पंचवीस कातरखटाव हिंद केसरी टिरकुट गट क्रमांक एकवीस तास क्रमांक तीसमध्ये रणजित सर निंबाळकर आणि अभिजित भैया पवार यांचा sarja आणि त्याच्याबरोबर bakasur पळून गाडी सेमीला पात्र झाली. सेमी क्रमांक दोनमध्ये रणजित सर निंबाळकर यांचा sarja आणि bakasur पळून गाडी त्यांनी एका टांग्याचं अंतर ठेवून गाडी फायनलसाठी पात्र केली आणि तसेच फायनलमध्ये गाडी पात्र होताच मोहिल शेठ यांचा आनंद बघू शकता. एका गाडी मालकाचं एका नंदीवर असलेलं प्रेम हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. सलग तीन चार मैदानं गुलालात न राहता आज त्याला फायनल गुलाल भेटत आहे. bakasur हा एक नंदी खूप अतिशय उत्तम आणि खूप स्पीड असणारा नंदी आहे. बघूया आपण फायनलला किती नंबरचा मानकरी ठरतोय bakasur. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करा.